हुंडाबळी हा समाजाला एक शाप आहे. परिस्थिती बदलली पण बदलली नाही ती मानसिकता. अजूनही जुन्या प्रथा परंपरांच्या जोखडातून समाज मुक्त झालेला नाहीये. उलट पक्षी अंधश्रद्धेचा पकडा दिवसेंदिवस घट्ट होऊ लागलाय. पंचवटीतील हिरावाडी भागात सत्तावीस वर्षीय नेहा संतोष पवार या विवाहितेच्या आत्महत्येतून ही बाब प्रकर्षानं पुढे आली आहे. सासरच्या जाचाला कंटाळून नेहानं विषारी औषध प्राशन करून स्वतःची जीवनयात्रा संपवली. चार जून दोन हजार पंचवीसला वैवाहिक जीवनाची गोड स्वप्न घेऊन नेहा पवार घराण्यात प्रवेश करती झाली. वडिलांनी पंधरा लाख रुपये खर्च करून लेकीची सासरी पाठवणी केली. मात्र काही दिवसातच पती, सासू आणि इतरांकडून तिची शारीरिक आणि मानसिक छळ सुरू झाला. इतका की नेहाच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा छळ चालवला होता. पती संतोषनं तर कमालच केली. थेट नेहाच्या कौमार्याची चाचणी करण्याइतपत त्याची अघोरी मजल गेली. सततच्या या त्रासाला कंटाळून नेहाने आयुष्याची अखेर केल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेत आता अंधश्रद्धा निर्मूलन समिती पुढे आली असून कृष्णा चांदगुडे यांनी या प्रकरणाचा तपास करावा अशी मागणी केली आहे.
नाशिकच्या पंचवटी भागामध्ये एका महिलेने आत्महत्या केलेली आहे. आत्महत्येचं कारण तिन तिची कौमार्याची परीक्षा घेण्यात आली होती असं समजलं जातं. खरं तर कौमार्याची चाचणी घेणं हा गुन्हा ठरवला गेलेला आहे. महाराष्ट्र सरकारने नीलमताई गोऱ्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तसं सांगितलेलं आहे आणि तसे प्रत्येक पोलीस स्टेशनला आदेशही दिलेले आहेत. असे होऊ नये असे गुन्हे घडत आहेत. त्यामुळे या घटनेमध्ये महिला आयोगाने लक्ष घालावं, पोलिसांनी सबळ पुरावे गोळा करून सदर महिलेस न्याय देण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती करत आहे.
या सगळ्या घटना उघडकीस आल्या त्या नेहाने माहेरी पाठविलेल्या पोस्टवरून. तिच्या कुटुंबियांना या गोष्टीची माहिती होती, पण प्रकरण या थरात जाईल याची खात्री नव्हती. लग्न झाल्यावर अवघ्या सहा महिन्यात ही घटना घडली असून समाजानं अशा घटनांना आळा बसावा यासाठी निर्धार करण्याची गरज आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.